मंडळी, इथे बाप्पांच्या मूर्त्या बघा किती सुंदर सुंदर आहेत. ॲक्च्युली वरती प्लास्टिक लावला त्यामुळे थोडा इफेक्ट वेगळा येतोय, चमक येते एकदम, मन प्रसन्न होते बघून त्यांना. बघा छान सुंदर मूर्त्या आहेत. इथे तुम्ही नालासोपारा स्टेशनला वेस्ट डेपोच्या बाहेर आलात ना की त्याच्या समोर बघा, इथे समोरच दुकान आहे. तिथे या मूर्त्या वगैरे म्हणजे बाप्पांची मूर्त्या आहे, देवींच्या मूर्त्या आहेत. पुढे इथे शॉप आहे श्रीराम समर्थ, त्यांच्या तिथेच बघा हे मूर्त्या लागल्यात. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. इथे देवींच्या पण मूर्त्या आहेत आणि ह्या बाजूला बाप्पांच्या मूर्त्या लागल्या बघा सगळ्या छान छान मूर्त्या सगळ्या. काही ह्या बाजूला पण आहेत. आता पार्किंगमध्ये आलोय, इथे आपली सवारी उभी असते. हे बघा, सकाळी मॉर्निंगला निघताना ऑटोची खूप झंझट असते, त्यामुळे आपली सवारी काढली का निघालो. इकडे लावायचं पार्किंगला. पर डे 30 रुपीज आहेत आणि मंथली पास काढलं तर 700 आहेत. बरं पडतं, बाहेर कुठे लागण्यापेक्षा इकडे कशा गाड्या उचलतात, मग इकडे आतमध्ये लावायचे सेफ, थोडं काय टेन्शन नाही. मी तरी पण येत्या 9 वर्षापासून गाडी इथेच लावतो आहे. सिद्धिविनायक एंटरप्राइज म्हणून आहे त्यांच्या इथे पार्किंगचं. नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता नालासोपारा स्टेशनला आहे, ऑफिसमधून आलो आता. पावसाचे दिवस आहेत पण काय पाऊस तर पडत नाही आहे, बघूया कधी पडतोय. 1.5 महिना झाला पाऊस नाही आहे, क्लायमेट पूर्ण चेंज करून टाकले. तर आज थोडं मी आपल्याला काही झाडं घ्यायची आहेत आपल्या बाल्कनीमध्ये टाकण्यासाठी, तर त्यासाठी तिकडे चाललो आहे. बघूया कोणते कोणते घ्यायचे आहेत, काय डिसाईड नाही केलं आहे, बघूया. मंडळी, श्री वक्रतुंड कला केंद्र हे बघा, nallasopara west, इथे फनपिस्टाच्या बाजूलाच आहे. इथे तुम्ही आतमध्ये फक्त एंटर करा, मूर्त्या बघा आणि मूर्त्यांची साईज आणि मूर्त्या केवढ्या बघा आतमध्ये, खूप सुंदर मूर्त्या आहेत त्यामध्ये.
छान मूर्त्या आहेत बघा. हे ताई काही काम करतात त्याच्यामध्ये मूर्त्यांचं. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बघा. म्हणजे तुम्ही चॉईस करताना कन्फ्यूज होणार, एवढ्या मूर्त्या आहेत. हे बघा, जेवढे बघा तेवढे कमी आहेत, एवढ्या मूर्त्या आहेत. म्हणजे तुम्ही इथे नक्कीच भेट द्या, कारण की खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत इथे आणि खूप वेगवेगळ्या टाईपच्या आहेत. छोट्यापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे 1 फुटापासून ते 4-5 फुटापर्यंत मूर्त्याचे साईज आहे तिथे अवेलेबल. एवढ्या मूर्त्या आहेत बघा. पहिल्यांदा एवढ्या मूर्त्या बघतो एका ठिकाणी बाप्पांच्या. हे बघा एवढ्या आहेत.
या मूर्त्या कुठे बनवल्या जातात?
त्या मूर्त्या आपल्या जातात पेनला बनवल्या जातात.
अच्छा.
ह्याच्यामध्ये 1 फुटापासून ते 7 फुटापर्यंत मूर्त्या बनतात.
ओके.
तर त्या प्रत्येकाचे रेट वेगळे आहेत जरा.
हां, म्हणजे सर्वात लहान कोणती म्हणजे एक मूर्तीची साईज असणार?
सगळ्यात लहान मूर्तीची साईज 1 फूट आहे.
1 फूट असते. आणि प्राइस काय असेल?
1 फूट. तिची प्राइस सध्या आपल्याकडे 1851.
1851.
हो.
आणि मोठ्यांची?
सगळ्या मूर्तीची 1 फुटाची 1851 आहे, 1.5 फुटाची 2551 आहे.
आणि पेनला इतर कुठे कारखाना आहे तुमचा?
आमचे पेनला माझे मामा आहेत.
हां.
डोंगर हे कासाराळी.
अच्छा, तिकडे आहे का?
हो.
तिथून तुम्ही आणता कधी हे ganpati वगैरे?
आम्ही हे आणतो, आमच्यासाठी जूनपासून स्टार्ट होतं.
अच्छा.
हो, आमचे कस्टमर पहिल्यापासून बांधले गेलेले आहेत.
हां.
700 ते 800 कस्टमर आमचे बांधले गेलेले आहेत.
ओके. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. ॲक्च्युली मीच कन्फ्यूज झालो की कोणते घ्यायचे ते, कारण की एवढे थोडे मूर्त्या तुमच्याकडे. आणि thank you माहिती दिल्याबद्दल तुम्ही.
Thank you. Next time परत व्हिजिट करा.
हो हो, नक्की नक्की. आणि म्हणजे इथे नक्की भेट द्या, कारण की तुम्ही मूर्त्या आलात बघायला तर स्वतः कन्फ्युज होणार की एवढ्या सगळ्या मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आणि या दादाने आपल्याला थोडी माहिती पण दिली आहे. त्यांचे कारखाने स्टेशनला सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे आणि ते पेनवरून आणतात. तर या नक्की या इकडे. आपल्या जवळच आहे.
माझं नाव संतोष शिंदे. कोणाला विचार वक्रतुंड कला केंद्र कोणीही सांगेल तुम्हाला नालासोपाऱ्यात.
ओके. मंडळी, मी इथे आता आलो आहे. आता बघूया कोणता घ्यायचा ते, अजून डिसाईड नाही केलंय. झाडामध्ये खूप वेगळ्या टाईपची फुलं आहेत बघा, खूप वेगळ्या टाईपचे फुलांची झाडं आहेत. मी नेहमी इथूनच घेतो. काही मातीची भांडी सुद्धा लावले तिकडे. इथे आतमध्ये पण झाडं काही आहेत आणि मटक्यावर लावले तिकडे. हे बघा, घराच्या आतमध्ये आपण ठेवतो शोसाठी वगैरे झाडं, ते पण आहेत. म्हणजे आपण सध्या सदाफुलीचा घेतोय. रेड और एक व्हाईट निकालो. ये क्या प्राइस है इसका?
50 50।
50-50 रुपये. अच्छा, 50 रुपयाला एक आहे मंडळी. सध्या दोन घेतले, बाकी अजून काही कन्फर्म नाही काय घ्यायचं ते.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. ॲक्च्युली काल आपण काही रोपटे आणले होते, ते आता लावून घेतोय. काल आणले पण आपल्यामध्ये की रात्री अपरात्री आपण झाडांना हात लावत नाही आहे, त्यांना काही आपण म्हणजे इजा पोचवत नाही, त्याच्यामुळं मी म्हटलं की सकाळीच लावतो. तर आता लावतोय. ही काही आपण दोन रोपटे आणले होते सदाफुलीचे, तर त्यांना आता लावून घेतोय. मंडळी, आपल्या गॅलरीमध्ये ते काही झाडं लावलेत आपण ऑलरेडी. हे बघा, इथे नारळ आहे, तर आता गणपतीला जाताना गावाला घेऊन जायचं आहे तिला. आणि तिकडे पलीकडे मनी प्लांट आहे बघा, इथे इथे मनी प्लांट लावला आहे. इथे गवती चहा आहे, ओके. आणि इथे आहे हे फणसाचं झाड आहे, हे आहे कोकमचं झाड. हे दोन्ही गावालाच घेऊन जायचे. ही आहे तुळस, इथे थोडं सुकली आहे आणि तिथे तुळसच आहे. तुळशीच्या दोन रोपटं आहेत. ॲक्च्युली तुळस आपल्यासाठी खूप म्हणजे आध्यात्मिकसाठी खूप चांगली असते आणि बाहेरून येणारे धूळ आणि प्रदूषण शुद्ध करते, त्यामुळे तुळस खूप चांगली असते आपल्या घरासाठी. इथे पण मनी प्लांट लावला आहे. ॲक्च्युली काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये आम्ही अपराजितं झाड लावलं होतं. ते सुकलं आहे बघा थोडंसं, हे पण सुकलं आहे आता, थोडीशी वेल दिसत असेल तुम्हाला बऱ्यापैकी. हे ह्याच्या अगोदर खूप मोठे वेल होते, म्हणजे हा पूर्ण पार्ट आहे ना पूर्ण हिरवगार झालं होतं. तर सीन झाला की त्या झाडाला थोडंसं व्हाईट कलरचे ना किडे पडले त्याच्यावरती, फंगस टाईप त्याला झालं, तर पूर्ण झाड खाऊन टाकलं त्या फंगसने, किड्याने. आणि मग त्याच्यामुळे बाकीच्या झाडांना पण तेच लागलं. इकडे सगळ्यांना पकडलं, सगळे झाडं मला रिप्लेस करावं लागलं. आणि अपराजिताचं झाड म्हणजे त्याला बटरफ्लाय बी फ्लावर पण म्हणतात. ॲक्च्युली त्याच्यावरती ते निळ्या फुलं येतात ना, त्याच्यापासून आपण हर्बल टी बनवतो तेवाले. ॲक्च्युली त्या हर्बल टी त्या फुलामध्ये आहे ना अँटीऑक्सिडंट असतात, तर आपल्या त्या शरीरासाठी खूप चांगले असतात. तो झाड लावला होता इथे, आता लावला होता, पुन्हा तो सुकला आता. पुन्हा मी त्याच्या बिये काढून ठेवल्यात घरी, आता बघूया लावायचे आहेत त्या पण. तर ही आपली छोटीशी गॅलरी आणि छोट्याशा गॅलरीमध्ये आपली छोटीशी बाग झाडांची.
तर आता लावून घेऊया इथे ही सदाफुली आणलेत ते, तर लावून घेतोय. आम्ही लास्ट टाइम हे गावावरून अडुळसाचं झाड आणलं होतं, ते अडुळसाचं झाड लावलं गॅलरीमध्येच. हे औषधी असतं. हे बघा, आमच्या गावाला म्हणजे घराच्या आजूबाजूलाच कुंडीमध्ये सगळे हे झाड आहेत आणि त्यातून एक काढून आणला होता इथे लावायला, तर आहे जगलाय. जास्त मोठा होणार नाही, कारण की आपण कुंडीमध्ये ना झाडे जास्त मोठी होत नाही, काय स्पेस नसतो त्यांना वाढायला, तर त्यांची हाईट तेवढ्यापुरतीच असते, जास्त मोठं होत नाही. गावावर कसं त्यांना खूप चांगली जमीन भेटते आणि जागा खूप चांगली भेटते, स्पेस मिळतो, त्यामुळे झाडं मोठी होतात. आपल्या इथे काय झाडामध्ये कुंड्यांमध्ये काय तेवढा स्पेस असतो, त्यापेक्षा जास्त मोठे वाढू शकत नाही. आणि इथे कढीपत्ता लावलेला आहे, हे बघा गावावरून आणला आहे पण कढीपत्ता. आणि हे पपईचं झाड, ते पण गावाला घेऊन जायचं आहे. आम्ही असे खूप सारे झाडं इथे उगवतो, मोठी करतो आणि गावाला घेऊन जातो आमच्या बागेमध्ये लावायला गावाला. इथे ॲलोवेराचं झाड आहे. मंडळी, ही झाडं आपण जर वास्तुशास्त्राप्रमाणे लावली ना तर ती आपल्यासाठी अजून खूप फायदेशीर असतात. ते लावून घेतोय मी. एक्स्ट्रा माती पण घेऊन आलो होतो, कमी पडली तर बरं पडेल. थोडी दगडं दगडं असतात ना, ते म्हणजे कुंडीला जिथे आपण काय होल असतात तिथे ठेवायचे, कारण की आपण पाणी वगैरे घालतो, बाहेर पडायला बरं पडतं पाण्याला, नाहीतर माती तिथे गेली तर पूर्ण पॅक होऊन जातं. तर त्या ठिकाणी थोडे आपण दोन तीन दगड ठेवायचे, ते मी आणले त्याच्यामध्ये टाकून. पाणी फिल्टर करायला बरं पडतं. इथे आपण माती टाकून घेऊया याच्यामध्ये. ॲक्च्युली काय माहिती आहे का मंडळी, आपण हे झाडं लावतो आपल्या गॅलरीमध्ये, छोटे मोठे रोपटे लावतो, आपल्याला ना त्याचा एक निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्याचा फील पण येतो. आणि झाडांचं कसं माहिती आहे का, आपल्याला आपल्या घरी सकारात्मक गोष्टी टिकवून ठेवतात, वातावरण चांगलं राहतं आणि बघायला पण छान असतं. तर आपण नेहमीच निसर्गात जाऊ शकत नाही, बाहेर मुंबईला राहणारे बोलतोय, मग आपल्या गॅलरीत बघून बसून त्यांच्याकडे बघत बसायला थोडं.
हे बघा, झालं लावून. आता माती कमी आहे, तिकडे थोडं ॲड करून घेऊया. तर पाणी ते टाकून सगळं साईड निघून जातं. थोडं क्रॅक झालं आहे ना आजूबाजूला, तिथून. थोडं ॲड करूया माती इथे. मंडळी, झाडं लावून झालेत आता. आजचा व्हिडिओ थांबवतोच इथे. आमच्या माती लागली पायाला. काय लागलं? माती लागले कुठे दाखव. ते रडायचं का त्याच्यामध्ये बच्चा? हां, झालं, घे, झाले माती काढली पायाची माती तुझ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. Satvik, bye bye कर बच्चा, बाय बाय कर. ए बाय बाय, इकडे बघ, बाय बाय कर.
बाय.
बाय बाय मंडळी, चला.